buldana जिल्ह्यात मागील दशकांपासून दिशा बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून जयश्री शेळके यांच्या पुढाकारातून महिला सक्षमीकरण व महिलांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी दिशा महिला बचत गट फेडरेशन सातत्यानं काम करत आहे. buldana शहरात चार, पाच व सहा ऑक्टोबर रोजी बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या बचत गट फेडरेशनच्या प्रदर्शनासाठी जिल्ह्यातीलच नव्हे तर विदर्भातून महिला बचत गट आपले स्टॉल लावण्यासाठी आयोजकांकडे मागणी करत आहेत. परंतु जिल्ह्यातीलच मोठ्या प्रमाणात बचत गटांची बुकिंग झाली असल्याने ही बचत गट प्रदर्शन मोठ्या स्वरूपात होणार असल्याची चर्चा सुरू असतानाच शहरात धाड नाका संगम चौक इथं लावण्यात आलेले बचत गट प्रदर्शनाच्या प्रसिद्धीचे बॅनर फाडण्याचा प्रकार समोर आलाय. यावर जयश्री शेळके यांनी संतापजनक प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकाराचा मी निषेध करते. विरोधकांनी लाडक्या बहिणीची धास्ती घेतली आहे, त्यामुळे असले प्रकार ते करत आहेत. हेच तर गुंडशाही लोकशाही संपवण्याचा प्रकार विरोधकांकडून केला जातोय, अशी प्रतिक्रिया जयश्री शेळके यांनी दिली आहे.
जिल्हाभरातील महिला बचत गटांच्या महिला या कार्यक्रमाला येतात, आपलं प्रदर्शन त्या ठिकाणी, आपले वेगवेगळे स्टॉल त्या ठिकाणी लावले जातात आणि आज buldana शहरामध्ये मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाचे बॅनर लावण्यात आलेले आहेत. विरोधकांनी मला असं वाटतं की या कार्यक्रमाचा धसका घेतलाय, लाडक्या बहिणींचा धसका घेतलाय आणि म्हणूनच आज buldana शहरामधले काही बॅनर हे विरोधकांकडून फाडण्यात आले. या त्यांच्या केविलवाण्या प्रकाराचा मी या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा जाहीर निषेध करते. लोकशाही दडपण्याचा प्रकार, लोकशाहीला संपवण्याचा प्रकार हा विरोधकांकडून केला जातोय. buldana विधानसभा मतदारसंघामध्ये गुंडशाही आणि हुकुमशाहीचं वातावरण आहे आणि त्याचा प्रत्यय, त्याची प्रचिती ही या प्रकारामधून उघडकीस आलेली आहे. परंतु जनता यांच्या या हुकुमशाहीला, गुंडशाहीला जुमानणार नाही आणि मोठ्या संख्येने नक्कीच या बचत गट प्रदर्शनीला महिला येतील.